राम शिंदेंचा विशेष संदेश, राळेभात वाढदिवस सोहळ्यात उत्साहाचा जल्लोष. प्राध्यापक Madhukar Ralebhat यांच्या वाढदिवसानिमित्त जामखेडात ऐतिहासिक सोहळा. प्राध्यापक राळेभात वाढदिवसानिमित्त राम शिंदेंचा विशेष संदेश. प्राध्यापक मधुकर उर्फ आंबा राळेभात यांच्या वाढदिवसानिमित्त महावीर भवन येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याला उत्साहाची उंची दिली. या प्रसंगी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी विशेष उपस्थित राहून राळेभात यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणात ते म्हणाले, राळेभात यांचा वाढदिवस हा केवळ एक समारंभ नसून समाज एकत्र येण्याचा दिवस असतो. त्यांच्या कार्यामुळे समाजात ऐक्य, बंधुता आणि विकासाची प्रेरणा मिळते. वाढदिवस सोहळ्यात सामाजिक उपक्रमांनाही विशेष महत्त्व देण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिरात दोनशे नागरिकांनी मोफत तपासणी करून घेतली, तर रक्तदान शिबिरात तब्बल एकसष्ट जणांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी निभावली. यामुळे हा वाढदिवस केवळ आनंदाचा नव्हे, तर सामाजिक बांधिलकीचा प्रतीक ठरला. राम शिंदे यांनी दोन हजार नऊच्या विधानसभेतील आठवणींना उजाळा देत राळेभात यांच्याशी असलेल्या जवळच्या नात्याची आणि राजकीय प्रवासातील सहकार्याची आठवण करून दिली. त्यांच्या मते राळेभात यांची कार्यपद्धती, लोकांशी जुळवून घेण्याची क्षमता आणि समाजासाठी असलेली निस्वार्थ वृत्ती ही तरुणांसाठी आदर्श आहे. कार्यक्रमात विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी आणि जामखेडसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. सभागृहात एकोपा, शुभेच्छांचा वर्षाव आणि आनंदाचा माहोल दिसून आला.
पण नक्कीच आबांचा गुणगौरव, कौतुक, अभिनंदन, धन्यवाद आणि शुभेच्छा देत असताना त्यांनी जे काही आपल्या जीवनामध्ये कमवलं, त्यांचा जो काही सगळ्या लोकांशी संपर्क आला आणि माणूस जोडणं आणि माणसाच्या मनामध्ये निरंतर सातत्यानं आदरभाव निर्माण करणं हा आबांचा मूळ स्वभाव आहे. निश्चितच भाषणाला उठल्यावर देखील सांगितलं की मी समोरचा जोपर्यंत सांगतोय तोपर्यंत मी ऐकतो, असा साधारणतः स्वभाव कोणाचा नसतो. त्यामुळं लोकांना समजून घेण्याची भूमिका, समोरच्याला कधी कमी लेखायचं नाही, त्याचा मान सन्मान ठेवायचा आणि त्याचं अर्ध काम जसं डॉक्टरांकडे गेल्यावर होतं की डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर तो जो म्हणला की काय नाही, तुला काहीच झालं नाही, पण बरोबर करून देऊ, माणूस म्हणतो डॉक्टर भारी आहे.
तोच डॉक्टर जर म्हणला की तू जर अजून दहा मिनिटं आला नसता तुझं काय खरं नव्हतं, तर तो लगेच तात्काळ उत्तरित होतो. ते म्हणतो काही होऊन द्या, किती खर्च होऊन द्या, पण मला वाचवा. असा एकच विषय. पण आबा आल्याबरोबर माणसाला चांगलं किती गरम असलं तरी थंड होऊन देतात, त्याचं अर्ध काम तासच संपलेलं असतं. आणि म्हणून अतिशय मवाळ स्वभावाचे आम्ही बरोबरही राहिलो, विरोधक म्हणूनही राहिलो, आणि आता पुन्हा बरोबर आहे. त्याच्यामुळे आणि एखाद्या बरोबर हटले की हटले, असं आत बाहेर करू का नको करू, मग इकडून डाव तिकडून डाव, मग पुढून काय म्हणते आतून काय म्हणते, काही घेणं नाही देणं नाही, असा आबांचा स्वभाव आहे. हा हा मधुकर आबांचा स्वभाव सांगतो मी. मला जे अनुभव आला ते मी सांगतो. मी काय एकदा दोनदा तीनदा चारदा निवडणूक लढलोय. एकदा त्यांच्या विरोधात, एकदा मी निवडणूक लढवली ते ते माझ्या विरोधात, तिसऱ्यांदा मी निवडणूक लढवली तरी ते माझ्या विरोधात, आणि चौथ्यांदा निवडणूक लढवली तर ते माझ्या बरोबर आहे. आणि ते एकटेच बरोबर नाही, माझा बी स्वभाव बरा आहे तसं, मी चांगला म्हणणार नाही. माझ्या बरोबर दोन हजार नऊ साली जेवढे उमेदवार लढले तेवढे सगळे माझ्या बरोबर आले. माझा स्वभाव बरा आहे की नाही? इथं घुले पैलवान घुले बरोबरच आहेत, आबा घुले बरोबरच आहे. आणि म्हणून मी एकदा जवळ आलेल्या माणसाला कोणी करत नाही, माझा हा स्वभाव आहे. आला ना विषय खलास, तो आपल्याला मान्य करून आला, आपल्या विचारधारेला मान्य करून आला, तो आपला झाला. त्यामुळे राजकारणात पण आता शेवटी समाजकारण राजकारण करत असताना माणसं काही डावपेचाने आणि आता म्हणजे काहीतरी लय जर डावपेच करीत बसलो असतो ना, आता हितच खेळत बसलो असतो. त्यामुळे हितांचे डावपेच कमी खेळलो आणि वर जे काही मान सन्मान मिळेल, आपलं कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व सिद्ध करायचं जे काही फ्लोर होतं ते मी राज्याच्या राजकारणामध्ये ते सिद्ध केलं, स्वतःलाही सिद्ध केलं. आणि मग कधी नव्हे ते कर्जत जामखेडला राज्यमंत्रीपद मिळालं, मंत्रीपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं आणि सभापतीपद देखील मिळालं. माझ्या टंगड्या ओढण्यानी भरपूर प्रयत्न केले, पण मी त्यांची कधी टंगडी ओढली नाही, त्याच्यामुळे मी सभापती झालो. आणि आता सगळ्यांनी कशा शुभेच्छा दिल्या तुम्हाला, मला ती माझ्या पक्षात आहे, तू काय सांगतो कोणत्याच पक्ष, ती दुसऱ्या सभेत जात नाही ना बा, गेली तरी इतक्या जवळ जात नसत, लांब असते ती. मला टाळी दिल्याशिवाय सभेतून उठूच शकत नाही. आणि म्हणून आबांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शारीरिक शिक्षणाचे फिजिकल डायरेक्टर म्हणून जे काम केलं, निश्चितपणे या तालुक्यामध्ये पिढ्यानं पिढ्या घडवल्या, चांगले विचार दिले, चांगले तरुण निर्माण केले. अनेक जणांनी भाषण करत सांगितलं की आदरणीय आमचे शिक्षक आहेत, गुरुवर्य आहेत, निश्चितपणे अतिशय चांगलं काम करत असताना म्हणजे मला वाटतं रिटायर झाले त्यावेळेस तब्येत जरा थोडी गडबड झाली, पण रिटायर झाल्यावर बाबा आता सुधारल्यासारखं वाटतं, एकदम चेहरा वगैरे खुला आहे. माझं ऑब्झर्वेशन, माझं एकदम बारीक ऑब्झर्वेशन असतं, माझ्या लक्षात बी खूप राहतं. खुल्ला आहे की नाही आम्ही चेहरा? हा सासर वासर नाही ना इकडे, काय सरळ सांग ना तुला काय म्हणायचे ते. एखादी सून जर नांदायला गेल्यावर ती जेव्हा माहेरी परत येते तेव्हा तिची आई तिच्या चेहऱ्यावर ठरवते की हिचं कसं चाललं असेल, तसं मी म्हणतोय. उलगडून कसं सांगतो ना. म्हणून त्या दिवशी मी आबांना म्हणलं हेलिकॉप्टरमध्ये जाऊ, आबांना फलटणला जायचं होतं. आता मी म्हणलं बारामतीत उतरल्यावर म्हणलं पुढं विमान आहे आपल्याला, जाऊ मुंबईला. तुम्हाला नको, मला दुसरं काम आहे, मी फलटणला. म्हणजे चला जाऊ, परत पाठवतो गाडी. नाही नाही म्हणून मला काम आहे दुसरं, मी येणारच नाही. त्यामुळं शेवटी कुठलंही नेतृत्व, कुठलंही व्यक्तिमत्व घडत असताना सगळ्या लोकांचे आशीर्वाद असावे लागतात, सहकार्य असावं लागतं, लोकांचं प्रेम मिळावं लागतं. त्याशिवाय कोणालाही नेतृत्व करता येत नाही. ओढून ताणून किती वेळा नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचं सुख आणि समाधान मिळत नाही. आणि त्याच्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये आबांचा हा वाढदिवस, मी आता मला वाटतं तिसरा वाढदिवस आहे का दुसरा आहे? आबा आबा आल्यावर दुसरा, मी पहिल्या म्हणजे तिसरा ह्यासाठी म्हणतोय की एकदा मी बळच घरी जाऊन सत्कार केला विरोधात असून सुद्धा, दुसरा बरोबर घेऊन गेला. हा नाही, त्याच्या अगोदर एकदा गेलतो मी, हा तिसरा आहे माझ्या लक्षात आहे. आता तिसऱ्यात तर माझी वाट बघत बसते, तर फरक बघा कसा आहे, गणेश बरोबर आहे ना? असा हा सत्काराचा कार्यक्रम. त्यामुळं ह्या वेळेस जरा आबा जास्तच गर्दी मला सुद्धा जाणवते, गर्दी जास्त आहे आणि भिन्न विचाराची माणसं सुद्धा एकत्र आले. दिवशीच एक कार्यक्रम घेतला, सर्व एकत्रित पक्ष करून काहीतरी केलं तुम्ही. आता कोणता समविचार आहे तुमचा त्यांचा, आमच्या विरोधी समविचारी एकत्र असं हा नाही असं आहे. त्यामुळं नक्कीच आबा काळजी करायची काही कारण नाही आणि मी बरोबर आहे. आणि आपण समवयस्क एकाच क्षेत्रातले आहोत, आपण लोकांना शिकवणारी माणसं आहोत. त्यामुळे मी गेली पंचवीस तीस वर्ष झालं पाहतोय की काय होतंय काय नाही होतंय. तुम्ही जर सगळं सांगायचं म्हणलं मी सगळं सांगू शकतो बारा वाजेपर्यंत. दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव पासून, पंच्याण्णव म्हणजे तीस वर्ष झाले. पण कसं आहे की सगळं सांगत सांगून आणि उणे दुणे काढून काही माणूस पुढे जात नाही. त्यामुळं सभापतीपद मिळाल्याच्या नंतर जे काही चित्र मतदारसंघातल्या जनतेने जे पाहिलं मी तुम्हाला सर्वांना साक्षी ठेवून सांगतो, मी सभापती पद मागितलं नव्हतं, मी कोणालाही माझी शिफारस कर म्हटलं नव्हतं, तरी पण नेतृत्वाने आणि पक्षाने मला ही जबाबदारी दिली. ही झाली अंतर्गत गोष्ट आणि अंधारातली गोष्ट. ज्यावेळेस मला हे पद मिळालं त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते ज्यावेळेस त्या डायसवरती मला बसवण्यासाठी वरती आले, त्या चेअरवरती, आणि तो जो फोटो क्लिक झाला आणि तो जो कर्जत जामखेडच्या जनतेने बघितला, तर तो फोटो माझ्यासाठी तर महत्वाचाच आहे, पण तो कर्जत जामखेडच्या जनतेच्या साठी देखील महत्वाचा आहे. आणि मी पण सोयीस्कर अर्थ काढणारा माणूस आहे. जर निवडून आलो असतो तर एका खात्याचा मंत्री झालो असतो. आता मी निवडून आलो नाही तर कोणत्या खात्याला फोन लावून तुम्ही सांगा. जर नाही उचलला त्यांनी नाही ऐकलं तर मला विचारा.
वेगवेगळ्या गोष्टीमध्ये भाग घेताना संयमाने घेतात. सगळ्यात महत्वाचं, एखादा माणूस जर माझ्या पुढे सांगत असला का तो सांगायला कंटाळा इतक्या वेळ मी त्याचा ऐकतो. तो ज्यावेळेस सांगायचं कंटाळतो, एक जणांनी कोणीतरी सांगितलं की एकच गोष्ट तीनदा तीनदा सांगतो. मी म्हटलं सांगून दे, त्याला वाटतंय ना की सांगावा सांगावा सांगावा, तर सांगून दे. त्याचं सांगायचं झालं, त्याला आता वाटलं की संपलं माझं. सगळे आपोआप माणसं आपल्याशी जोडली जाते. राजकीय गणित वेगवेगळी असतात, परंतु प्रेमाचं आणि स्नेहाचं गणित वेगळं असतं. काही माणसं असे असतात की एखादा भावूक प्रसंग, मी स्वतः त्यातला आहे, पिक्चर मधला एखादा भावूक प्रसंग असला तरी माझे डोळे पाणावतात. आणि काही माणसं असे निखरट असतात की आपल्या डोळ्यासमोर किती वाईट होताना पाहिलं तरी त्याला काही वाटत नाही. ते अशा समाजामध्ये वेगवेगळ्या प्रवृत्तीची माणसं असतात, परंतु ही सगळी माणसं सहन करत करत जो लिडरशिप करतोय त्या माणसाला काम करावं लागत असतं. जे काम मोठ्या खुबीने आमचे राम शिंदे साहेब करतायत. निश्चितच एवढी उंची गाठली, वाटत नव्हतं या तालुक्याला एवढं मोठं पद मिळत, पण ते त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न आपल्या समजदारीने या सगळ्या गोष्टी आपण बघत बघत समाजकारण करत जातो. त्यामध्ये सर्वात महत्वाचं काय असेल तर हा समाज टिकला पाहिजे, ही लोकव्यवस्था टिकली पाहिजे, समाज व्यवस्था टिकली पाहिजे, हे सगळ्यात मोठं. आणि हे पाहत पाहत मी राजकीय पक्षाचं थोडं थोडं काम करण्याचा प्रयत्न केला. खरं तर शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या बंधूंनी स्वर्गीय आप्पांनी राजकारणामध्ये पाऊल ठेवलं आणि त्या पावलावर पाऊल टाकत काम करत होतो. करता करता बरेच दिवस गेले. त्या दरम्यानच्या काळात प्राध्यापकही करत होतो. पण प्राध्यापकी करत असताना मी माझा वेळ कधी चुकू दिला नाही. जे नोकरीचा वेळ आहे तो मी कधीच चुकू दिला नाही. अजून मी माझ्याबरोबरचे सगळे कार्यकर्ते मला फक्त वेळेला वैतागले. मी आठ वाजता सांगितलं की आठ पाचला मी तयार असतो, आमचे पोरं आठ पंचवीसला येतात, आठ तीसला येतात. म्हणजे वेळ पाळणं ज्या माणसाला जमन तो माणूस आपलं जीवन फार सुखी जगतो असं मला स्वतःला वाटतं. मी माझं जीवन खूप सुखी जगतो. त्याला आणखी एक कारण आहे, माझी बायको आहे. मी जर कुठं सकाळी सकाळी मी पहाटे पाचला सिनेटच्या मिटिंगला निघायचो एस टी, तर पहाटे पाचला मी बायको मला जीव घालून पुढे पाठवायची. हेही त्याच्यात फार महत्वाचं असतं. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला जेवढी आमची सगळी पक्षाची मंडळी आली, मी नाव कुणाचंच घेतलं नाही. आता नाव कुणा कुणाचं घेऊ? भारतीय जनता पार्टीचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसची मंडळी आहे, समाजसेवा करणार मंडळ करणारी मंडळी, आमच्या मुस्लिम कमिटीची सगळी मंडळी या ठिकाणी आली, वेगवेगळ्या ज्या ज्या छोट्या छोट्या संघटना आहेत त्याचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व तुम्ही जण या ठिकाणी आलेला आहे आणि तुमच्यासहित आपल्या सगळ्यासहित मला सुद्धा राम शिंदेला थोडं ऐकायचं आहे. त्यामुळे मी माझं भाषण फार करत बसणार नाही, पण तो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आपण सगळेजण या ठिकाणी आमचे मित्र अमित असेल, आमचे सहकारी दिगंबर चव्हाण असतील, मोहन पवार असतील.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.